नमस्कार सगळ्यांना, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आजपासून तुम्हाला चुलीवरच्या रेसिपी दाखवणार आहे. तर आपण आता अगोदर चुलीची पूजा करून घेऊया हळदी कुंकू लावून. तर मी नवीन चूल तयार केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपण आता चुलीची पूजा करून घेऊया अग्निदेवतेची आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया, करून घेऊया. तर आज मी आषाढ स्पेशल तुम्हाला ना गुळाच्या कापण्या कशा करायच्या ती दाखवणार आहे चुलीवर. चुलीवरच्या कापण्या खायला एकदम छान लागते. हे साहित्य घेतले त्यासाठी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, बघू शकताय. 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलाय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय, त्याचं काही हरकत नाही. मोहनसाठी तेल घेतलेलं आहे. थोडंसं आपल्या कापण्या ना त्यानं खुसखुशीत होतील म्हणून तेलाचं मोहन पण घालायचं थोडंसं. चवीनुसार मीठ घालायचं, बघू शकताय. थोडं खसखस आहे वरनं कापण्याला लावायसाठी. हे बघा, पाणी आपलं जरा गरम झालं की ही वाटीभर गूळ घेतलेला ते टाकून घेऊया आपण या पाण्यात. आपल्याला काही याचा पाक बीक बनवायचा नाही, फक्त विरघळून घ्यायचा गूळ, म्हणजे कापण्या आपल्या एकदम छान होतात, खुसखुशीत, अशा वातड होत नाहीत. बघू शकता, फक्त आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच त्याला गरम करायचं. हे बघा, गुळवणी करून घेतली आणि केले फक्त आपण. आता थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे मोहनसाठी. हे बघा, आपलं तेल गरम होतंय तोवर आपण सगळे पीठ एकत्र करून घेऊया. बघा, ही गव्हाचं पीठ घेतलंय मी, बेसन घेतलं 1 वाटी. गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं म्हणजे एकदम चव छान येते, म्हणून एक पाऊण चमचा मीठ घालायचं, बघू शकता. आणि हे सगळं एकत्र करून घेऊयात आपण. आता हे तेल गरम झालंय आपलं, बघू शकता तुम्ही. हे गरम तेल त्या पिठावर घालायचं.
तोवर आपलं तेल गरम करायला ठेवूया कढई आणि त्या गुळवणीमध्ये पीठ मळून घेऊयात सगळं. गुळवणी थोडीशी अशी चाळून घ्यायची, गाळून सॉरी. गुळवणी गाळायची म्हणजे ह्यात काय कचरा वगैरे गुळाचा असेल तर निघून जातो. बघू शकता गुळवणी थोडी थोडी घालून पीठ मळून घेऊयात आपण. घालायचं नाही, कारण पीठ जर सैल झालं तर कापणी चांगली होत नाही. अंदाज घेत घेत गुळवणी घालायची. बघा मी हे पीठ आता घट्ट मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हा बघा असं पीठ मळून घेतलं, बघू शकताय तुम्ही. मस्त घट्ट पीठ मळायचं म्हणजे चांगलं लाटता येते. तर आता याचे उंडे असे करून घेऊन मी कापण्या लाटून घेते. हे बघा याला असं गव्हाचं पीठ लावून लाटून घ्यायचं. जर तुम्हाला कापण्या कुरकुरीत पाहिजे असतील तर आपल्या चपाती, नॉर्मल चपाती असते ना त्याच्यापेक्षा पातळ लाटायचं. आणि जर खुसखुशीत पाहिजे असतील म्हणजे मऊ पाहिजे असतील कापण्या तर थोडंसं चपातीपेक्षा जाड लाटायचं. हा बघा त्या ह्याच्यावर थोडीशी खसखस टाकून घेते मी. आता चाकूच्या साहाय्याने आपण कापण्या कापून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या आकारात पाहिजे तसं कापू शकता तुम्ही. कापण्या थोड्याशा मोठ्याच असते. हा बघा अशा कापण्या कापून घ्यायच्या आकारात अशा, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं. बघा एक गोळी टाकून बघितली, अशी बुडबुडे आले ना त्याला की तापले असं समजायचं तेल आणि कापण्या सोडून घ्यायच्या. बघू शकताय हे बघा मस्त आपल्या कापण्या अशा टम्म फुगतेत. जर तुम्ही खुसखुशीत करत असाल जाड तर अशा फुगतेत, जर पातळ केल्या तर लय फुगत नाहीत, एवढाच फरक आहे.
15-20 15-20 अशा कापण्या टाकून तळायच्या, एकदम जास्त टाकायच्या नाही आणि कमी पण नाही टाकायच्या. अशा सोनेरी रंगावरच काढायचं, कारण आपण ह्यात गूळ घातलाय ना तर ही कलर थोडासा बदलू शकतो, म्हणून अशा कलरवरच कापणी काढून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा कापण्या आपल्या. मी अजून एक घाणा तुम्हाला तळून दाखवते. दुसरा घाणाही माझा तळून झालेला आहे. अशाच पद्धतीनं मी सर्व कापण्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, सर्व कापण्या मी तळून घेतलेत, बघू शकताय तुम्ही. मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या कापण्या मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या कापण्या खायला बघा किती छान खुसखुशीत झालेले आहेत कापण्या.